नमस्कार, मी दीपक साळुंखे, जनमित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. निशुल्क बालसंस्कार शिबिराचे आयोजन परळी तालुका, वाडा जिल्हा पालघर येथे दिनांक 15/5/2025 ते 29/5/2025 या कालावधीत निशुल्क बालसंस्कार शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. शिबिरामध्ये हरिपाठ, गायन, टाळ पखवाज वादन, हनुमान चालिसा, गीतासंहिता या विषयांचा अभ्यास शिबिरामध्ये घेण्यात येतो. सुमारे 40 विद्यार्थ्यांनी शिबिरामध्ये सहभाग घेतलेला आहे. बालसंस्कार शिबिराचे मार्गदर्शक व आयोजन हबप भरत महाराज नाकरे, सारणवाडी, हबप रामदास बाबा, हबप धर्मबाबा घाटाळ, हबप मधुबाबा खाडे, हबप शांताराम महाराज घाटाळ, हबप सुभाष महाराज गावित हे आहेत. बालसंस्कार शिबिरामध्ये हबप कचरू महाराज बडे, जालना यांचे विशेष मार्गदर्शन लाभत आहे. बालसंस्कार शिबिर आयोजित करण्यासाठी हबप भरत महाराज नाकरे, त्यांची पत्नी हबप कमल नाकरे, मुलगी हबप मीनाक्षी यांचे मोलाचे विशेष परिश्रम आहे.
पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्.
आपल्यासोबत निशुल्क बाल संस्कार शिबिर तथा कीर्तन महोत्सवाचे आयोजक हबप भरत महाराज नाकरे आहेत. आपण त्यांना या बालसंस्कार शिबिराविषयी त्यांच्याकडून प्रतिक्रिया किंवा माहिती जाणून घेऊया.
मला असं वाटलं की बऱ्याच वर्षापासून मी वास्तविक वाड्या तालुक्यातला असून अगोदर सुरुवात जी माझी झाली ती जव्हार आणि मोखाडा आणि विक्रमगड या तालुक्यामध्ये. गेली 25 वर्ष मी ह्या तीन तालुक्यामध्ये वर्ग घेत असतो आणि त्या ठिकाणी बरेच काही आज ह्या तीन तालुक्यामध्ये वर्गामध्ये बरेच विद्यार्थी तयार झाले. आज कोणी गाणार आहे, कोणी कीर्तनकार आहे, कोणी वादक आहे आणि अशा प्रकारे मुलं घडली गेली. आणि यंदा चालू वर्षी मला असं वाटलं की माझ्यासुद्धा परिसरात प्रयत्न केला तर होऊ शकतं का नाही होऊ शकतं, चला होतं किंवा नाही होत, पण प्रत्यक्ष आपण क्रिया करून बघूया. तर मला असं वाटलं की आपल्या ह्या परिसरामध्ये आपण करावं म्हणून अगोदर मी असा विचार केला का आपल्या पाठीशी कोणीतरी दोन चार माणसं घ्यावी, आपल्याला कोणी मदत करेल का, वेळ देईल का, तर शिक्षक कोण पाहिजेत, आपल्याबरोबर फिरायला माणसं कोण पाहिजेत. मी ह्याचा अगोदर मी आराखडा तयार केला. तर प्रथम मी अगोदर सुभाषदादा गावित आखाडा राहणारा त्यांना भेटलो, तर त्याही यश केलं मला, मी मदत करू शकतो तुम्हाला. त्याच्यानंतर शिक्षक कोणाला घ्यावे म्हणून केरू महाराज बडे जालना ह्यांना फोन केला, ते सुद्धा तयार झाले.
ओम श्री
परमात्मने नमः.
अथ द्वादश
द्वादशोऽध्याय.
अर्जुन
उवाच. एवं सततयुक्ता ये भक्तास्त्वां पर्युपासते.
निशुल्क बालसंस्कार शिबिर या शिबिराकरता हरिभक्तपरायण आमचे भरत महाराज नाकरे चारणाडीकडे यांनी आम्हाला या शिबिराला मार्गदर्शन मुलाला देण्याकरता पखवाज, गीतेचे श्लोक, प्रार्थनेचे श्लोक आणि हरिपाठाच्या पावल्या काही हरिपाठ हे शिकवण्याकरता बोललो, त्याबद्दल त्यांचा मी आभारी आहे.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी. मी सुभाष गवित.
हे वाजलं.
निशुल्क बालसंस्कार शिबिर आणि कीर्तन महोत्सव अनेक मोखाडा तालुका असेल, जव्हार तालुका असेल, वाडा तालुका असेल, अनेक भागाभागामध्ये बालसंस्कार शिबिर व्हायची. परंतु आमच्या परळी गारगाव भागामध्ये 100% लोक आदिवासी मोलमजुरी करून जगतात. परंतु त्या मुलांकडे कला, त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांच्याकडे अनेक कलागुण आहेत, परंतु त्यांना योग्य मार्गदर्शन होणं खूप गरजेचं आहे. तर मी भरतदादांना विनंती केली की दादा, तुम्ही मोखाडा जव्हारमध्ये बालसंस्कार शिबिर घेता, तर ह्या वर्षीपासून आपण परळी आश्रमशाळा इथे आपण बालसंस्कार शिबिर चालू करू. तर माझ्या विनंतीला त्यांनी मान देऊन ह्या वर्षीपासून, यंदा आमचं प्रथमच वर्ष आहे आणि त्यांनी माझ्या विनंतीला मान देऊन ह्या वर्षीपासून हे शिबिर चालू केलं, म्हणून मी त्यांचा शतशत आभार मानतो आणि सर्व महाराज मंडळींचा सुद्धा आभार मानतो आणि मुलांचं सुद्धा आभार मानून इथे थांबतो.
जय हरी सर्वांना. या निशुल्क बाल संस्कार शिबिर तथा कीर्तन महोत्सव हा कार्यक्रम हरिभक्त पारायण भरत महाराज नाकरे यांनी प्रारंभ केला आणि याची गरज होती. भविष्यात जव्हार तालुक्यामध्ये अनेक भागाभागामध्ये हा कार्यक्रम होतो, तिकडच्या मुलांना संस्कार घडतात. परंतु आमचा वाडा तालुका आणि आमचा हा आदिवासी समाज डोंगराळ भाग, ह्या डोंगराळ भागामध्ये आमची जी आदिवासी मुलं आहेत, कारण ते सर्व शाळकरी मुलं आहेत, हे शाळेमध्ये जातात, परंतु जे मे महिन्याची सुट्टी आहे अशीच जाण्यापेक्षा, उन्हातान्हात खेळण्यापेक्षा त्यांनी हा बालसंस्कार शिबिर तयार केला आणि त्याच्यामध्ये माझी पाल्य मुलगी यांनीही भाग घेतला, इथं आला, चांगल्या प्रकारे शिकवतात, त्यामुळे मी त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांचे आभार मानून.
तरी या धार्मिक कार्यासाठी जर कोणाला आर्थिक मदत करायची असेल तर मी नंबर देतो, त्या नंबरवरती काही सहकार्य करावं. तो नंबर मी तुम्हाला देतो आहे, 95886256 आणि 77 शेवट, याच्यावर मदत करावी.
आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.